नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 13 June 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज बटाट्यांसाठी गाड्यांची आवक जी आहे ती आपल्याला कमी पाहायला मिळते. त्यामुळे आज बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. तर बटाट्यांची आवक दिवसेंदिवस आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला सातत्याने 1 ते 1.5 महिन्यापासून वाढ पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज बटाट्यांसाठी काय दर आपल्याला पाहायला मिळते, त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर चला आता पाहूया की आज मार्केटमध्ये आपल्याला बटाट्यासाठी काय दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, आपल्याला बटाट्याची क्वालिटी पाहायला मिळते. तर बटाट्याची क्वालिटी या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये बटाटा पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्याचे दर या ठिकाणी या बटाट्यासाठी आज 26 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर बटाट्यांची आवक आपल्याला कमी झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर तेजीमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर बटाटा जो आहे तो आपण या ठिकाणी पूर्ण जो आहे तो आग्रा बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. तर दर जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते कमीत कमी 24 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 27 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळतो. या बटाट्यासाठी आपल्याला 27 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर दरामध्ये आपल्याला तेजी आज पाहायला मिळालेला आहे. तर आज गाड्यांची आवक आपल्याला कमी झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात. तर पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये या ठिकाणी बटाट्यांची आवक कमी आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या तेजी पाहायला मिळत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. त्याचबरोबर शेतीविषयक गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोजच्या शेतमालाचा दर पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.